काय मंडळी, हाय का बरं? काय चालले माझ्या सखी आणि सख्यानो? आज मी परत नवीन घराकडे चाललेले आणि मी माझ्यासोबत मोदीजींना घेतले. अहो का म्हणजे काय, एकटीच चाललेली रस्त्यानं भीती वाटत होती ना, ती बघा माझी सासूबाई मला एकटीला सोडून गेले. आणि काय हो मंडळी, माझ्या सो मैत्रिणीनं बोलता सासूबाईला आरुतरू बोलते का? आईच्या गावात सासूबाईंना आरुतरू बोलली तर सासूबाई मला घरातनं बाहेर हकलतील ना. अहो ते मी सासूबाईंना आईच म्हणते आणि आई म्हटलं तर तुम्ही बोलता की अरे ती तुझी आई आहे का? ह्या माझ्या सासूबाई आहेत आणि मी त्यांना आरुतरू नाही बोलत, आवजाव बोलते आणि आई बोलते. समजलं? Clear clear full to final झालं ना? समजलं ना आता तुम्हाला? आता आता काय झालंय, आमच्या नवीन घराकडे ना आमचं देवारा बांधणार होते. मग चांगलं शुभ कार्याला सुरुवात तर चांगल्या विधीपासून झालीच पाहिजे ना. म्हणजे सर्व घरात आईने गोमूत्र शिंपडलं, दहीभाताचा नैवेद्य आणला, परत पंचधातूचा टाक आणला. आईला बोलते व्हिडिओमध्ये या, व्हिडिओमध्ये या, तर आई तर पळते तुरु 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 पुढं पुढं.
इकडे या. थांब, थांब, उजेड आहे.
कसली ग गॉड हसली माझी आई गालातल्या गालात. अहो म्हणजे सासूबाई हो, अहो फुल टू सपोर्टेड माणूस आहे. म्हणजे मला प्रत्येक व्हिडिओमध्ये भारीपैकी सपोर्ट करते. काय करते, असं कर तसं कर, भारी मला ॲडवाईस पण देते बरं का सासूबाई. इकडं व्हिडिओ काढ, तिकडं व्हिडिओ काढ, ऑलराऊंडर आहे माझी सासूबाई. आता झालं असं काय, तिथं आमच्यात म्हणजे आम्हाला त्या काकांनी सांगितल्याप्रमाणे ते छोटासा गडू मडकं काय बोलतात ते घेतलं, त्यात दहीभात टाकला आणि पंचधातूचा टाक पण टाकला आणि फूल वगैरे आणि आपली आंब्याची ढाळी, म्हणजे शुभ कार्य करताना आंब्याची ढाळी लागतेच का नाही, सगळं काय नियमाप्रमाणे हळदी कुंकू वगैरे सासूबाईच्या हातातूनच घडलेलं होतं. अहो व्हिडिओ कोण काढणार मी करायला गेली तर, पण झालं असं मला तो देवारा आवडलाच नाही. आवडला नाही म्हणजे ना तो मला छोटासाच दिसत होता, म्हणून ते मिस्त्री काका होते ना, त्यांना मी परत आणि कारभाऱ्यांना सांगितले की तू थोडा ना आपला देवारा वाढवा, थोडासा वाढला. एवढं मोठं घर केलं मग आपल्या देवानं थोडीशी जागा का द्यायची, शेवटी देवाच्या कृपेनं आपलं घर आहे ना.
दोन घेतो जिथे.
एकतर आमचं नवीन घर आणि त्यात बाहेर का ब काम चाललेलं होतं आणि त्यामुळं पूर्ण घर मोकळं असल्यामुळे एवढा घरात आवाज घुमत होता ना, डोकं उठलेलं आवाजामुळे. त्यात क्याव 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 कोण कोणाला काय बोलत होतं कळत नव्हतं. अहो ते बाहेर कसलं काम चाललेलं, आमचं घर खूप उंचावर आहे ना, म्हणजे चार सीड्या करून पण खाली डबऱ्यात पडल्यासारखं होतं. म्हणून मु असं मुरुम वगैरे टाकून त्याला असं बसवायचं म्हणजे प्लेन करायचं काम चालू होतं. त्यामुळे त्या गाड्यांचा एवढा आवाज उठत होता ना. आणि सकाळचे नऊ का दहा वाजलेले आणि आमच्या भाऊनं झालेली चहाची तलाब, घरी काय पिला नाही पण नवीन घरात प्यायला पाहिजे. अहो नाही का खिडकीतनं बघून काय सीन दिसतो आमच्या खिडकीकडं, पण दहा वाजता पण कडक ऊन लागत होतं. शेवटी बारक्या सासूबाईला घेऊन घरी गेलो. अहो घरी पण एवढं कपडे भांडी जेवणाचं काम पडलेलं होतं, हे ऐंशीच्या स्पीडनं पळालं.
मी एकटी. दक्ष थांब तिथेच.
आता सर्व सखीने मिळून हॅलो बोला. हे आहेत प्रांजल साळुंके, त्यांना त्यांचं नाव आपल्या व्हिडिओवरती हवं होतं. सर हॅलो प्रांजल, सॉरी बरं का मला तू तुमचं नाव घेण्यासाठी खूपच म्हणजे खूपच लेट झाला, पण काय करू, मी गावी आहे ना, गावी असल्यामुळे रेंज आणि नेटवर्क नसतो, त्यामुळे एक व्हिडिओ टाकायला मला चार ते पाच तास लागतात. त्यामुळे प्लीज मला समजून घ्या, मी गावी आहे तोपर्यंत आणि माझ्या प्रिय सखी आणि सख्यानो, तुम्हाला जर तुमचं नाव Nilam Kumbhawade यूट्यूबवरती हवं असेल तर मला प्लीज इंस्टाग्रामवरती फॉलो करून मेसेज करा. तिथे दिसतोय ना मी शोले पिक्चरमधला कालिया, तो नाही का गब्बर सिंग बोलतो, ए कालिया कितने आदमी थे रे हई, असं वाला दिसतोय की नाही? अरे अमिताभ बच्चनमधनं कुठनं घुसला? अरे समजून घ्या रे. काय रे मंडळी, तुम्ही सगळे मला बोलता अरे नीलम टिकली लावत जा, टिकली लावत. अहो टिकली लावते ना मी, बघा टिकली लावले. उन्हाचा ब्राईटनेस एवढा आहे की ते माझ्या थोबाडाचा लाईटनेसच कमी करून टाकते, त्यामुळे माझं टिकली दिसत नाही. बघा आम्ही चाललोय आता सासू डाका टाकायला. कुठं चाललोय ते सांगतो, तोपर्यंत माझ्या सासूबाईला तर येऊ दे. ह्या वाडीतनं त्या वाडीत घुसेपर्यंत सासूबाईच्या आमच्या दहा स्टॉप असतात. शेवटी वडून आणलं सासूबाईला. आणि ह्या आमच्या घरात वाडीत आहे ना अजून एक नवीन घर बनते, काय कलर बिलर फिनिशिंग जबरदस्त दिसत होती. आणि अजून एक बांधकाम चाललंय. अहो विहिरीचं बांधकाम आहे ना, पूर्ण राऊंड मारायचं चाललंय. तुम्हाला तिकडं दाखवूया म्हणलं तर तिकडनं बाबा अगोदरच मला सगळ्यांनी घाबरवलेलं, तिकडं जात जाऊ नको, तिकडं लय साप निघालेत म्हणून. तेवढ्या सासूबाई पुढं निघाली, आईच्या गावात असलं घाबरलो ना, ऐंशीच्या स्पीडनं पळत सुटलो. तर काय डिस्कशन चाललेलं मला कळत नव्हतं. मोठ्या भातश्रीनं, भातश्रीचं बोलतात ना, छोट्या बंधुराजेंना तो किल्ला जिंकायला सांगितला, तर तसे फत्ते हासिल करण्यासाठी छोटे बंधुराजे गडावरती चढले, पण विजयपद मिळालं का नाही ते काय मला माहीत नाही, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. आपलं मेन काम काय चाललंय, आम्ही तिघंजण डाका टाकायला चाललो नव्हतो, नाही तर खरोखर म्हणाल की हे डाका टाकायला चाललेलं आहे. अहो आम्ही ना मिनीला, मिनी फाटा आहे की नाही आमच्या वाडीतनं, कुंभवडे वाडीतनं इकडनं उजव्या बाजूला का डाव्या बाजूला टर्न घेऊन मिनीला चाललेलं होतं. आमच्या नवीन घरासाठी आम्हाला सोफा बघायचा होता, तर तिकडं बघतोय तर तिकडं पण गावात बांधकाम चालू होते. म्हणजे झाले काय, सगळीजणच घरं बांधतात ते नवीन.
तो सोफा सेट कसा दिसणार तुम्हाला सांगतो एक मिनिट बघा जरा. तुम्हाला सांगतो भैयांचं काम आणि आपलं स्वतः काम त्यात फरक आहे. तुम्हाला रेडीमेड काम रेडीमेड सोफा सेट मिळते पंधरा सोळा हजार. दहाला पण भेटेल. दहा दहा हजार सुद्धा मिळेल, पण ते खचून दोन महिने करायचे.
आता हे सोफा घ्यायचं का नाही हे आमच्या आईंचं आणि कारभाऱ्यांचं डिसिजन आहे, मग त्यांचं ते बघतील. जेव्हा त्यांचं फिक्स होईल ना तेव्हा तुम्हाला सांगेन. तसा मला तर आवडला आहे, पण सासूबाईला तर थोडा जरा खाली असं बसका वाटतोय. बघू आता काय होतंय, जेव्हा घेईल ना तेव्हा तुम्हाला नक्की सांगेल बरं का मंडळी. घराकडे असतो दोन तीन तासात काय स्पीडनं काम झालं. अहो खिडक्या पण लावून झाल्या, ती मच्छरदानीवाली खिडकी असते की नाही ती पण लावली, आणि ना बाहेरनं काहीच दिसणार नाही घरातलं, असलीवाली खिडकी लावली. अहो म्हणजे काय आमच्यासाठी आरसाच तयार झाला. देवारा पण बघा फुल टू रेडी, आमच्याकडचा पण तयार झालेला आणि आमच्या दिराकडचा पण, म्हणजे आमच्या भाऊंच्या साईडचा पण देवारा तयार होता. फक्त बाहेरच्या साईडला एक नाही त्या आरशावाल्या खिडक्या लावल्या, आणि ही खिडकी आहे ना बेडरूमच्या साईडची खिडकी होती. अहो दरवाजे पण रेडी, हे फुला फुलाचा दरवाजा आहे ना आमच्या भाऊंनी चॉईस केलेला आहे. ती संडास बाथरूमला हे दरवाजे होतं. आणि झाली अशी गंमत, जसं मी तुम्हाला सांगितले, आमचं घर आहे झालंय उंचावर आणि खिडक्या पण झालेत उंचावर, आणि आईंच्या हाताला ते खिडक्याच येणं झालेत.
त्यांना नाही नाही या पेशीला असं लावून द्यायला पाहिजे ना.
हे कुठले?
इथं इथं देवळावर.
कोणती पण लावले असते तर चालले असते, पूर्ण एक लावलं असतं तरी लावाय पाहिजे होते.
चालते की लावायला.
काय झालं, घराचं पूर्ण बांधकाम झालेलं आहे की नाही, म्हणून ते देवाऱ्याच्या तिथं ना थोडासा ना स्टाईलचा तुकडा कमी पडत होता, त्यामुळे त्यांनी कमी लावला. मग ते आई तेच म्हणत होते की पूर्ण स्टाईल लावले पाहिजे द आपल्या देवाऱ्याला. बरोबर आहे तसं. अहो लय उन्हाचा तडाखा लागत होता म्हणून आमचे मिस्त्री आणि कलरचे काम करणारे माणसं सगळे झाडाखाली लावून बसलेले. कसलं भारी वाटतं स्वतःचं घर असं तयार होताना बघणं. आमच्या आईंचं कसं होतं, सगळा एक कोपरा कोणा कोणा घराचा चेक कर, कडापा व्यवस्थित लावलेत का, व्हाईट सिमेंट व्यवस्थित लावले का, खिडक्याच्या कड्या व्यवस्थित आहे का, खिडक्या सगळ्या उड उघडतात आहे का, काय सांगू एवढं बारीक लक्ष. पण काय पण म्हणा, कसली गोड हसत होती गाडीवर बसल्यानंतर, खुदू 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 काय हसत होती. हा पूर्ण दिवस गडबडीचा गेला, इकडं पळ तिकडं पळ, हे काम करते, पूजा कर. आणि कारभाऱ्यांची तर दोन तीन दिवस कसे गेले कळालेच नाही. फक्त तीन दिवस सुटली सुट्टी भेटलेली कारभाऱ्यांना, पण मी पूजेपर्यंत राहणार आहे आणि कारभारी परत पूजेसाठी परत ठाण्यावरून रिटर्न येणार आहेत. अहो आजची त्यांची तिकीट होती, त्यांना जाऊ वाटत नव्हतं, एकट्यांना करमल का त्यांना. आम्ही पहिल्यांदाच एक दीड महिना एकमेकांपासून लांब राहणार होतो. बाय.